नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. या बातमीचे प्रायोजक आहेत तुलसी ज्वेलर्स, कामोठे येथील आपल्या मनपसंत सोन्याच्या दागिन्यांचे भव्य शोरूम.
नमस्कार, आपण पाहतात four K digital news channel. Kamothe येथे नाले सफाई न झाल्यामुळे पावसाचे अनेक ठिकाणी पावसाचे पाणी साचत आहे. त्यामुळे कामोठे शहर शिवसेना प्रमुख सुनीलभाई गोवारी यांनी पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे यांना दोन महिन्यापूर्वी निवेदन दिले होते, तरीही नालेसफाई झाली नाही. म्हणून शिवसेना प्रमुख सुनीलभाई गोवारी यांनी पालिकेच्या विरोधात रविवारी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्वाक्षरी मोहीम घेण्यात येणार आहे.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना कामोठा शहर प्रमुख सुनील भाऊ गोवारी. बऱ्याच दिवसापासून नाले सफाई होत नसल्यामुळे मी आयुक्त साहेबांना गेल्या दोन महिन्यात पत्र दिला होता. पत्राचा देण्याचं कारण एकच का नाले सफाई व्हावी, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही नाले सफाई झालेली नसल्यामुळे नाली सफाई होण्यासाठी मी येत्या रविवारी स्वाक्षरी मोहीम ठेवत आहे, जेणेकरून आयुक्तांचे डोळे उघडतील आणि ती नाले साफसफाई होईल, ही अशी ही अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे.